हाय नमस्कार. गजरा लावलाय, मॅच केलाय आणि मॅच लावलाय. ते पण फुलं बहिणीनं बगीचा केली ना फुलांची, गजऱ्यांची झाडं लावल्यात झाडं.
मी केला.
हे बघ हे केलं शिवणीनं, म्हणजे मीच आधी दिलं तिला हे करून, असं असं वव म्हणलं,
आई हा
मग लागले गाठायला ते. होय शिवणे,
एक माझं मोगऱ्याचं फुलं,
आपण अडाणी माणूस, आपल्याला काय एवढं येत नाही गजरा हे वावायला.
मोगऱ्याचं फुल कुठे गेलं होतं?
अडकवलाय आपलं असंच.
एक मोगऱ्याचं फुल, एक मोगऱ्याचं फुल मावशी, एक मोगऱ्याचं फुल आता आला.
काय करायचं त्या मोगऱ्याला
बघ किती भारी वास येतोय, बघ की.
आणि काय करायचं त्या जास्वंदी फुलाला?
बघ वास बघ की.
हो शिवणीचं ह्याचं चाललंय जेवण अपूर्वाचं. माझी त्या इन्फेक्शनची एवढी आग आग चालली ना, काय सांगायचं. ती साबणाची आणि ह्याची ॲलर्जी आहे, साबण आणि जास्त वेळ पाण्यात थांबणं. बाई खाजून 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 चमडी काढली, रागात काढलं मी रागात त्याचं. बहिणीने केलाय स्वयंपाक, काय केलंय मेथीची भाजी, बाजरीची भाकर, वांग्याचं कालवण. त्या दोघी चालले ते शाळेत आता, है ना? डबा भरला का?
हम्म.
दोघीला दिलं पाच पाच रुपये, एकीला दिलं वीस रुपये. गेले ते शाळेत. तिला आमच्या शाळेला जाते ना, म्हणून तिला वीस रुपये दिलं. इष्टीला ह्याला पैसे लागतात हो तिला, याला इष्टीला पैसे लागतात. परत असं बाहेर जायचं म्हणल्यानंतर ना चार मैत्रिणी असते त्या, खाया पाणी होतं, कुठं कुरकुरं घे, कुठं बॉब्या घे. असं का आहे का ते तिथं शाळेत?
हम्म?
शाळेत तिथे आहे का तिथं काय टपरे बिपरे खायला बिला काय?
एवढं नाही माहित, पण ती रस्त्याला शाळा आहे तिथं काय दुकान बिकान नाही दिसलं मला काय.
हम्म. नाही बाई तुका बिकान
काय
हे.
मग आहे का?
हम्म.
तू गेलती का?
मम्मी मी जाताना बघितलं
होय. कुठं जाताय? गोंड्याला.
श्रीगोंद श्रीगोंद्याच्या जत्रा
गोंड्याला जाताना बघितलं होतं. गोंड्याला
जत्राला.
तेच की जत्राला गोंड्याला जाताना.
हा.
कपाळाला काय लावलंय शिवने?
काय लावलं?
काळ
टिकला.
एवढूसा
तसंच लावते.
एवढूसा बरं का बघू.
मग काय एवढा भला दांडगा लावायचा माझं
अगं ते दिसतोय का तर त्या कपाळावर? दोन भवायच्या मध्ये लावायचा असतो नाजूक टिकली काळ्या गंधाची किंवा चॉकलेटी गंधाची.
नाही की माझ्याकडे सिंदूरचा लावते.
हा शेंदूरच लावायचं मग ते जे गंधच असतो चॉकलेटी बारक.
हे लावते लावते मला लावताच येत नाही, मी कसं पण लावते.
हम्म माझ्याकडे यायचं मी लावलं असतं.
तुला डबल लावते,
नाही डबून लावत,
बारका लावायचं.
बारीकच लावत असते मी.
तिला तसंच आवडत.
ते दिसतंय का मग लावून ना लावून काय उपयोग आहे त्या कपाळाला? तू का लावत नाही? एक टिकली द्यायची काळ्या गंधाची, भारी दिसते.
लावायची लावायची.
हम्म लावायची का अजून? म्हणजे निम अर्धा मेकअप राहिलाय म्हणायचा अजून ह्यांचा पोरींचा.
माझं सगळं झालं.
धुचीला हात तिला खाऊ दे, बाहेर जाऊन धु.
खाशील का?
पिया गेली, पियाला बस गावली का नाही काय माहिती. किती वाजता शाळा भरते अपूर्व?
हम्म.
हं?
दहा वाजता.
तुमची
अकरा.
अकराला भरते ना? आणि सुटते कितीला?
पाच.
पाच. पहिले दहा वाजता भरायचे ना ग?
इथून दहा वाजता जायचं. हा, इथून दहा वाजता जायचं, अकराला परी पाठवतो आणि बसायचं आतमध्ये.
हां हं. हं.
अगं आता अकराला का म्हणून माहितीये का, आम्ही लय लवकर जायचं, नऊला तिथं जाऊन बसायचं.
हं. हं.
म्हणून सर मला आता सगळ्यांनी नऊ वाजताच यायचं.
होय. हं, हं.
मी तिकडं हॉस्टेलला होती का तवा.
होय ना. आम्ही ज्या टायमाला शाळेत जायचो त्या टायमाला दहाला शाळा भरायची, दहाला भरायची आणि पाचला सुटायची. एकच नेम होता शाळेचा.
दहा दहा वीस पाच पाच दहा
दहाला जायचो, दहाला नाही, मराठी शाळा दहा ते पाच होती आणि हायस्कूल शाळा अकरा ते साडेचार होती. साडेचार वाजेपर्यंत हा हायस्कूल शाळा असायची. असं व्हायचं. चला चाटून पुसून चाललंय आपीचं काम. आपे किती वाजता जेवायला सुटते शाळा?
एक.
एक.
एकला सुटते का?
भात भेटतो ना शाळेत?
हा.
बा भाताला अजून दुसरं काय असतो मेनू?
अगो माझ्या मैत्रिणीचा बर्थडे होता का तेव्हा सांबर भात बुंदी पुऱ्या झालत्या.
हम्म. हम्म. होय, केलत्या होय शाळेत?
हा.
मग
वर्ष श्राद्धाचं आलत.
होय.
पण माझं माझ्या मैत्रिणीचा बर्थडे होता तेव्हाच झालं ते.
हम्म. होय ना. बघू, फ्रीजमध्ये होता ना, तरी बी असं कसं काय झालं बरं?
तसंच होतं ते.
गजरेवाली गजरेवाली उडाना परी, हो मेरा सोने जैसा दिल लेके कहा चली.
मोठा कर ना, मोठा कर ना.
का
धरा.
का ग?
आणि तुला दुसरा कर. तुला चॉकलेटी पडला.
ले ते इन्फेक्शन आग होते माझे देवा, सण व्हायना रे पांडुरंगा.
कसली आहे? मोठा करू आणि ह्याच्यातला अर्धा तू तू तोडून घे. मी
मेहंदी आणली लावाय डोक्याला, हे कोण काळ्या दोन आणल्या त्या, लाल दोन आणल्या त्या.
म्हणजे पण
पंधरा रुपयाला पुडी, पंधरा रुपयाला, दहा रुपयावरनं पंधरा रुपयावर गेले तीस आणि तीस साठ रुपये दोन चार पुड्यांना गेले साठ रुपये. बाई ब्रश माझा सकाळी आपलं ब्रश माझा येताना मी विसरूनच आलेले आहे, त्यामुळे मी ब्रश एक ब्रश आणायला लावला, चार मेहंदीच्या पुड्या आणायला लावल्या आणि आणायला लावले इनो. पोट नुसतं हे होतंय असं सारखं उलटी आल्यासारखं होतंय मला, लय कसं तरी होतंय. आणि त्या झोपेत उलट्या झाल्यामुळं काय झालं माझं, त्यामुळं म्हणलं इनो. लिंबू आहे का कशाला? नाही लिंबू होता ना लिंबू.
काय माहित
इनो टाकून प्यायचं लिंबू,
हाय की
इनो आणि लिंबू. मी आता आणलंय इनो लिंबू. लिंबू लिंबू घरात आहे का हिरवं तर असं कसं आहे?
अगं लिंबू नाही,
हा मग तसं म्हणते, मग हे असं कसं आहे म्हणते, काय म्हणते मग तुम्ही?
मी म्हणते त्याच्यावर आहे की लिंबूचं चित्र त्याच्या मिसळायला असेल ना रस.
हे हा गजरावाली गजरावाली उडाना परी, मेरा सोने जैसा दिल लेके कहा चली. पावसाळ्यात नुसतं हिरवं हिरवं गार डोंगर असते तर नुसतं.
आता बघ की सगळं
आता लागलं सगळं जळायला ती सगळी झाडा.
पावसाळ्यात किती वाहत होतं ग डोंगरावरून.
हम्म धबधबा धबधबा पण लय असतं. कुठे गेलं माझं गजरा? धबधबा पण लय असतो, धबधबा. तर तिला मी काय म्हणलं माहिती आहे का, बहिणीला म्हणलं की मी मला एवढी मेहंदी लाव की म्हणलं, अगं डोक्याला मेहंदी लाव की म्हणलं. तिच्या मी लावली होती गेल्या वेळेस, तुम्हाला सांगते चांगली सगळे भांगू भांग मेहंदी ही लावली होती. तिला मी म्हणलं की माझ्या बी मेहंदी लाव ना म्हणलं माझ्या डोक्याला. तर नाही म्हणते बाया, मी नाही लावणार म्हणले, बघ तुझी तू लाव, तुला पडलंय म्हणले नटायचं. बघितलं का आता असं असतं का म्हणले केस बाबा इकडे इकडं सगळे माझे असे केस पिकलेले आहेत. मग नको का लावायला? तर नाही नाही लावू नाही म्हणते, अजिबात लावत नाही म्हणते, माझं दुखतंय पाटण अन मानन पाट दुखायला लागले त्यामुळे लावत नाही मला म्हणते. बरं बाया म्हणलं नको लावू म्हणलं, तुझी मर्जी तुझी इच्छा, तुझ्या इच्छानुसार जे काय असेल ती. हे काय ग आपले पिल्ले शिवणे, काय करायचं आता, काय सांगायचं आणि काय बोलायचं. मी म्हणल्यावर लगेच करते तिचं काम, ती म्हणल्यावर अजिबात माझं काम करत नाही. लय आहे असले आहे, असली असली तसली आहे ती. माझं म्हणल्यावर अजिबात करत नाही काम, तिचं म्हणल्यावर मी करायचं. ही जी आहे ही जी.